मी विपुल चौधरी आज पुन्हा एका व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आनंद मेसेज द्यायचा आहे की आज आपण वझर येथील आकाशभाऊ अकोले यांच्या बागेवरती आज प्रत्यक्ष आलो. याआधीसुद्धा मी या बागेचे व्हिडिओ टाकलेले होते, परंतु आज ही तापाळ आणि फुल निचरा होणारी जमीन आहे. इथे पाण्याचं नियोजन अगोदरच करावं लागतं, परंतु यावर्षी थोडंफार पाण्याचं नियोजन लेट झालं. परंतु सहा डिसेंबरला या बागेला पाणी लावलेलं होतं, पाण्याला सुरुवात केलेली होती. परंतु आज जर आपण बघितलं तर चांगल्या प्रमाणात इथं आपल्याला फूट जाणवून राहिली, फूट दिसून राहिली डोळ्यांसमोर, का बारीक कुबीर याच्यात डायरेक्टली आपल्याला खडे दिसून राहिले. या पद्धतीची फूट या बागेमध्ये आपल्याला दिसण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या पहिल्या दिवशी पाणी झालं, पहिल्या दिवसच्या पाण्यापासून जसं जसं पाणी झालं त्या त्या पद्धतीचा आपल्याला तिथं प्रत्येक दिवसामध्ये फरक जाणवून राहिला. या पद्धतीची आज या बागेमध्ये आपल्याला, कारण यावर्षी सर्वप्रथम पाणी लेट आहे, कारण की यावर्षी प्रत्येक शेतकऱ्यांना पाण्याचं व्यवस्थापन यावर्षी लेट केलं. परंतु आज या बागेमध्ये असा आनंद झाला की खरोखर आज यावर्षी चांगल्या प्रमाणात बागा निघायला सुरुवात झाली. वातावरण चांगलं आहे, संध्याकाळची थंडी आहे, सकाळचं टेम्परेचर आहे आणि वातावरण क्लायमेट चांगलं असल्याच्यामुळं बागा ह्या चांगल्या प्रमाणात निघून राहिल्या. ज्यांनी ज्या पद्धतीचं नियोजन आहे पाण्याचं, तोच टाईम ठेवा, टाईम बदलू नका. त्या योग्य वेळेवर जर पाण्याचं व्यवस्थापन केलं तर सर्वात चांगलं राहील. या बागेने ट्रेस चांगला घेतलेला होता, व्यवस्थित ताण घेतलेला होता, परंतु आज जर बघितलं आपण तर बारीक कुबीर आपल्याला दिसणं चालू झालेले आहे. सुरुवात चांगली झालेली आहे. त्याच्यामुळं असं समाधान आहे की यावर्षी सार्वत्रिक चांगल्या शेतकऱ्यांच्या बागा निघतील आणि खरोखर निघाल्या पाहिजे, कारण दोन हजार पंचवीस हे वर्ष सगळ्या पिकांसाठी खूप वाईट गेलेलं आहे. खूप सांगायचं जर झालं तर शेतकरी हा पूर्णतः ढासळलेला आहे आणि त्याला एक आधार देण्यासाठी नवीन वर्षात एक चांगली सुरुवात म्हणून आज या बागेमध्ये चांगली सुरुवात आपल्याला दिसून आली. खरोखर आज असं समाधान वाटलं का चांगल्या प्रमाणात सुरुवात झाली बागा निघण्यास. खरोखर बाग चांगल्या प्रमाणात निघून राहिली आणि एक असाच एक आनंद प्रत्येक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर राहिला पाहिजे. त्याच अनुषंगानं प्रत्येकाने आपल्या दरवर्षी पद्धतीनं यावर्षी लेट झालं चालते त्या पद्धतीनं पाण्याचं व्यवस्थापन ठेवा. आणि बरेच शेतकरी म्हणते थंडी खूप आहे, बागा निघणार की नाही निघणार. मी तुम्हाला सांगतो हे वातावरण सर्वात चांगलं आहे, कारण संध्याकाळची थंडी, सकाळचं टेम्परेचर हे सर्वात चांगलं क्लायमेट आहे. आणि झाडांमधला स्टोरेज आज जर ह्या बागेवर आपण बघितलं तर आपल्याला पानापानातून डायरेक्ट कुठं कुठं डायरेक्टली ज्याला हड्डी फूट म्हणतो ते फुटही आपल्याला इथं जाणवून राहिली. तर प्रत्येक दिवसामध्ये जसं जसं आता पाणी झालं तसं तसं इथं आपल्याला फरक जाणं दिसणं चालू होईल. पाणी काही जास्त दिवस नाही झाले, सहा डिसेंबरचंच पाणी आहे. तापट जमीन असल्याच्या कारणास्तव झाडाची ॲक्टिव्हिटी इथं लवकर चालू होते, म्हणून त्या अनुषंगानं आपल्याला इथं फुटीचं प्रमाण त्या प प्रमाणात लवकर जाणं दिसणं सुरू होते. कारण ही जमीन फुल तापाड जमीन आहे, फुल गोटाळ जमीन आहे, त्याच्यामुळे इथं डिसेंबर स्टार्टिंगला नियोजन असतं. परंतु यावर्षी भरपूर लेट झालं, कारण मधात पाणी आल्याच्या कारणास्तव पूर्णतः शेतकऱ्यांचं ते नियोजनच चेंज झालं. परंतु क्लायमेट चांगलं असल्याच्यामुळं बागा ह्या चांगल्या निघण्यास सुरुवात झालेल्या आहे. खूप चांगल्या पद्धतीने ही बाग निघून राहिली. आज आपल्या हातची जर सांगायचं झालं, ही पहिलीच बाग आहे का जी आज फुटीला चांगल्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे. परंतु मला तरी असं वाटते का तिथं चांगल्या पद्धतीनं जर नियोजन झालं तर बागा ह्या निघतील आणि शेतकरी हा खरोखर एक आनंद असा व्यक्त होईल. कारण मागचं हे वर्ष दोन हजार पंचवीस खूप वाईट गेलेलं आहे. कुठलंही क्रॉप घ्या, कॉटन घ्या, सोयाबीन घ्या, तूर घ्या किंवा संत्रा घ्या, संत्राचेही कोणाचेच पैसे झालेले नाही आहे. कारण कुठल्याच शेतकऱ्याचे संत्र्याचे पैसेसुद्धा, कारण शेतकरी हा पूर्णतः निगेटिव्ह झालेला आहे आणि खरोखर होणंही गरजेचं आहे. म्हणून हे वर्ष तरी या वर्षी चांगलं पडलं पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याची बागसुद्धा चांगल्या प्रमाणात निघायला पाहिजे असंच वाटते. आणि अशा पद्धतीचं जर वातावरण राहिलं तर बागा ह्या चांगल्या निघतील. बरेचसे शेतकरी थंडीमुळं त्रस्त का थंडी वाढली बा बागा निघणार की नाही निघणार. मी तुम्हाला सांगतो, अशी जर थंडी असली ना, असं जर टेम्परेचर असलं, बागा ह्या सर्वांच्या निघणार आहे. प्रत्येक शेतकऱ्यांची बाग निघेल आणि प्रत्येक शेतकरी हा आनंदी होईल. धन्यवाद.